या महाराष्ट्राचं लाडकं दैवत पंढरीचा पांडुरंग. शेकडो वर्षापूर्वी अशी एक घटना घडली होती की या पंढरपूरचं मंदिर पाडण्यासाठी अफजल खानासारखा एक राक्षस आलेला होता. पांडुरंगाची मूर्ती या ठिकाणी फोडण्यासाठी हा राक्षस आलेला होता. परंतु छत्रपतींच्या गनिमी काव्यानं पंढरपूरचा विठोबाचं मंदिर वाचलं हो. काय आहे तो प्रसंग, तो पाहण्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा, कारण असे व्हिडिओ पाहण्याची गरज आहे हिंदू धर्म टिकण्यासाठी आणि हिंदूंनी एक संघटित राहण्यासाठी. हा इतिहास कधीही विसरता कामा नये. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की पहा आणि जय हरी विठ्ठल अशी कमेंट जरूर द्या, हर हर महादेव अशी कमेंट जरूर द्या. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, अफजल खानाची फौज आता पंढरपूरच्या जवळ आली होती छत्रपती शिवरायांना पकडण्याच्या उद्देशानं, आणि pandharpur mandir त्याच्या मुक्कामापासून फक्त पन्नास मैल अंतरावरती होतं. आणि दिवसेंदिवस या अफजल खानाची छावणी वाढत होती, कारण त्यानं आदिलशाही फरमान काढलं होतं की तुमचा जर जीव वाचवायचा असेल आणि तुमचं वतन वाचवायचं असेल तर आम्हाला येऊन मिळा. आणि या वतनाच्या भीतीनं आपल्याच महाराष्ट्रातील म्हणजे स्वराज्यातील गद्दार आदिलशाहीला मिळू लागलं, म्हणजेच अफजल खानाच्या छावणीत येऊ लागले. वतनदाराचं सैन्य सुद्धा अफजल खानाच्या छावणीत आलं आणि अफजल खानाची छावणी वाढू लागली. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी या अफजल खानाचं सैन्य भीमा नदी पार करणार होतं, पण या खानाच्या डोक्यात एक क्रूर कल्पना आली आणि म्हणून त्याने आपल्या सरदारांना रात्रीचं बोलवलं, एक मीटिंग ठेवली. आणि खानाचा एक सरदार होता रशीद नावाचा, त्याला तंबूत बोलवलं. खानाच्या समोर दख्खनचा नकाशा होता आणि सगळे सरदार त्याचं बोलणं ऐकत होते. एक सरदार त्यातला म्हणाला, कल तक हम pandharpur छोडके आगे जाएंगे. आणि त्याच वेळी हा अफजल खान म्हणाला, एक दिवस आपण इथेच राहू. खबर मिळाली आहे शिवाजी राजगड सोडून साताऱ्याच्या जंगलामध्ये जाऊन लपलाय. खुल्या मैदानामध्ये त्याची लढाईची ताकद नाही आणि खुल्या मैदानात शिवाजीला आणण्यासाठी काहीतरी तरकीब केली पाहिजे, असा त्या ठिकाणी तो अफजल खान राक्षस म्हणू लागला. त्या अफजल खानानं इलियास नावाचा जो सरदार होता त्याचा, त्या सरदाराला बोलवलं आणि सांगितलं की तू पंढरपूरकडे जावं आणि पंढरपूरचं मंदिर तोडून टाकावं, तू जमीनदोस्त करून टाक, मूर्ती तोडून टाक. अफजल खान जोरात वरडून म्हणाला. आणि या खानाच्या आदेशानं त्याच्या सैन्यात असणारं मराठी सैन्य सुद्धा होता, यांचे चेहरे उतारले आणि त्यांना वाटू लागला आपण सुद्धा पांडुरंगाची भक्ती करतोय आणि हे पंढरपूरचं मंदिर कसं पाडतोय खान. परंतु हे सगळे मराठी सरदार राजकीय डावापेचात अडकलेले होते, वतनासाठी गद्दार झालेले होते, खानापुढे बोलू शकत नव्हते. परंतु त्यातला एक मराठी सरदार होता, त्याचं वजन होतं खानाच्या जवळ, आणि तो खानाजवळ जाऊन बोलला की पांडुरंगावर सुद्धा आमची श्रद्धा आहे आणि संपूर्ण मराठी सरदारांची श्रद्धा आहे, तुम्ही मंदिर पाडू नका पांडुरंगाचं.
आणि त्यावेळी तो खान राक्षसी वृत्तीने हसला आणि म्हणाला, ये तो अच्छी बात है. त्याला माहीत होतं की मराठ्यांची कमतरता म्हणजे मराठ्यांची जी श्रद्धा आहे ती देवाच्या वरती, आणि ही मंदिरं जर पाडली तर शिवाजी बाहेर येईल. आई तुळजाभवानीचं मंदिर त्याची कुलमाता आहे, पंढरीचा पांडुरंग आराध्य दैवत आहे आणि ह्या मंदिरावरती जर आपण आक्रमण केलं तर शिवाजी खुल्या मैदानातून लढल असं अफजल खानाला त्या ठिकाणी वाटत होतं. या मराठी सरदाराचं त्यांना ऐकलं नाही. तो अफजल खान म्हणाला, तुम्ही आमच्याकडे काम करताय तर आमच्यासारखंच तुम्हाला वागावं लागेल, आमचाच आदेश तुम्हाला मानावा लागेल. आणि त्या ठिकाणी अफजल खानानं आपल्या मुलाला बोलवलं, त्याचं नाव होतं फाजल खान. फाजल खानला त्यानं आदेश दिला या अफजल खानानं की तू एक हजार सैन्य घे आणि तुळजापूरला जा. आई तुळजा भवानी शिवरायाची कुलमाता आहे, ते मंदिर तू पाडून टाक. आणि तो राक्षसी वृत्तीने जोरजोरात हसू लागला. आणि नंतर त्यानं इलियास खानाला बोलावलं आणि सांगितलं की तू पंढरपूरला जा, पंढरपूर तुझ्या हातून वाचता कामा नये, ते भोसल्यांचं कुलदैवत आहे, उद्ध्वस्त करून टाक पंढरपूर. इलियास खान आणि फाजल खान दुसऱ्या दिवशी सकाळी मंदिर तोडण्यासाठी निघणार होते. त्यांना आदेश मिळाला होता, गावाची गावं लुटा, घरं जाळून टाका, स्त्रियांची इज्जत लुटा, सोनं नाणं लुटा, कोणालाही सोडू नका. ही रात्रीची अफजल खानाची जी बैठक होती त्या बैठकीतली जी बातमी छत्रपती शिवरायांचे गुप्तहेर बहिर्जी नाईक यांना कळाली. बहिर्जी नायकांची जी माणसं होती ती अफजल खानाच्या आसपास होती. वाऱ्याच्या वेगानं ती माणसं छत्रपती शिवरायांच्या पर्यंत जाऊन पोचली किल्ल्यावरती आणि सगळी बातमी छत्रपती शिवरायांना सांगितली. आणि लगेच छत्रपती शिवरायांनी बाळाजी पंतांना सांगितलं की खान उद्या पहाटे निघणार आणि उद्या संध्याकाळपर्यंत तुळजापूरला पोहोचणार आहे. तुम्ही तुळजापूरला जा, वासुदेवाच्या वेशात जा आणि तुळजापूरच्या पुजाऱ्यांना सूचना द्या की मंदिरातली आई तुळजाभवानीची मूर्ती तुम्ही गाभाऱ्यातलं काढून लपून ठेवा आणि पूर्ण तुळजापूरमध्ये गावामध्ये फिरा वासुदेव म्हणून, आणि उद्या गाव खाली कराय आधीच सांगा. हे अफजल खानाचं सैन्य यायच्या आत. आणि त्या ठिकाणी बाळाजी पंतांनी ऐकलं छत्रपतींचा आदेश आणि तुळजापूरला त्या ठिकाणी गेले. नंतर बहिर्जी नायक नायकांनी आपला दुसरा एक गुप्तहेर होता स्वराज्याचा, त्यांचं नाव होतं आनंदराव. आनंदरावांना सांगितलं बहिर्जींनी, तुम्ही पंढरपूरला निघा वाऱ्याच्या वेगानं आणि पंढरपूरमध्ये जाऊन त्या ठिकाणी वासुदेवाचं रूप घ्या आणि त्या ठिकाणी पुजाऱ्यांना सांगा की मंदिरातली मूर्ती म्हणजेच गाभाऱ्यातली पांडुरंगाची मूर्ती तुम्ही लपून ठेवायला सांगा. अफजल खानाचं सैन्य उद्या संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी पोहोचतोय. हा बहिर्जींचा आदेश मानून त्या ठिकाणी आनंदराव सुद्धा निघाला. आनंदरावला जाता जाता सांगितलं बहिर्जींनी की पंढरपूरच्या बाहेर तुम्हाला काही धनगर लोक बकरी चारताना दिसतील आणि ती धनगर लोक या स्वराज्याचे गुप्तहेर आहेत, त्यांना सुद्धा सांगा पंढरपूरचं रक्षण कसं करायचं. हे सगळं सांगितल्यानंतर आनंदराव वाऱ्याच्या वेगानं पंढरपूरच्या दिशेनं निघाले. पंढरपूरमध्ये गेले आणि पंढरपूरमध्ये मंदिरातील पुजाऱ्यांना सांगितलं. तात्काळ पुजाऱ्यांनी पांडुरंगाची मूर्ती हलवली, त्या ठिकाणी गाभाऱ्यात त्यांनी लपवून ठेवली. आनंदराव पूर्ण पंढरपूरमध्ये फिरले वासुदेवाच्या रूपात आणि सांगितलं की उद्या धोका आहे, आपली घरदारं बंद करा आणि जिकडे जाता येईल तिकडे जा आणि लपून बसा. डोंगरातून, जंगलातून, शेतातून. हे वासुदेवाचं बोलणं खरं ठरणार आहे असं सांगा. छत्रपतींचा सल्ला होता. या गोष्टीप्रमाणे सगळं घडत होतं. आणि इकडं इलियास खान हा आपलं एक हजार सैन्य घेऊन पंढरपुरामध्ये घुसला हो आणि आपला हिंदू धर्म संपवण्याचं काम अनेक मुस्लिम सरदारांनी पहिलं केलं होतं. मोहम्मद गझनीने केलेलं होतं. अनेक असे मुस्लिम शासक आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये येऊन आपल्या महाराष्ट्रातली मंदिरं पाडली होती. हीच घटना आता परत होत होती. इलियास खान पंढरपूरमध्ये घुसला. पंढरपूरमधल्या ज्या पेठा होत्या त्याला त्या खाली दिसल्या. जुनं कुणीच नाही, लोक तिथं लोकच नव्हती. तो आश्चर्यचकित झाला. आपल्या सैन्यांना आदेश दिला की मंदिरामध्ये घुसा आणि मंदिर तोडायला चालू करा. अहो या राक्षसानं म्हणजेच इलियास खानानं साठ अशी लोकं आणली होती की त्यांच्या हातामध्ये सुतक्या होत्या. सुतक्या वडारांच्याकडे जर दगड फोडण्या सुतक्या असतात ना मोठमोठे, तशा होत्या. आणि त्यांना आदेश दिला की मंदिर तोडून टाका. आता मंदिराचा पहिलं जे गेट आहे, पहिलं प्रवेशद्वार, त्या प्रवेशद्वारावर तोडण्यासाठी हा मुसलमान राक्षस सैनिक त्यानं पहिला हातोडा जोरात मारला आणि त्याच ठिकाणी दगड जी उडला त्याची कपची छोटीशी त्या मुस्लिम सैनिकाच्या डोक्यात घुसला आणि रक्ताची चिळकांडी उडाली. त्याच ठिकाणी त्यानं हातोडा त्या ठिकाणी टाकून दिला आणि डोळे झाकले. आणि असणारे मराठी जे सरदार होते, सैन्य होते, हे गद्दार लोक, ही लोक त्या ठिकाणी म्हणाली, अहो पांडुरंगाचा काहीतरी चमत्कार दिसतोय, चला सोडून मंदिर बाहेर. परंतु हा राक्षसी वृत्तीचा इलियास खान तो ऐकाय तयार नव्हता. त्यानं सांगितलं आत चला आणि आत तोडा, मूर्ती असेल गाभाऱ्यात, एकही मूर्ती ठेवू नका. हे मुस्लिम सैन्य आत घुसलं अफजल खानाचं, परंतु आत त्यांना एकही मूर्ती दिसली नाही. तर मूर्ती नाही दिसल्यावर इलियास खान हा जोरात ओरडला. जोरात ओरडून तो म्हणाला, कहा तक भागेगे मराठे लोक, किधर तक पंढरपूर की पांडुरंग की मूर्ती छिपाएंगे. आणि मूर्ती न दिसल्यामुळे तो चिडला. आणि आता त्यांनी विचार केला की आता पंढरपूर पेटून देऊ. ते सैन्य बाहेर आलं मूर्ती न घावल्यामुळं आणि पंढरपुरात मधली जी घरं आहेत ती पेटवाय चालू केली हो. काही लोक घरं सोडून गेली होती, परंतु काही लोक भीतीने घरातून दरवाजा बंद लावून बसलेली होती. घरांना आगी लावल्या आणि आगी लावल्या आपला जीव वाचवण्यासाठी लोक घराच्या बाहेर पडू लागले. आणि ही राक्षसी वृत्तीचं सैन्य अफजल खानाचं, राक्षसच हे म्हणायला, आया बहिणींची इज्जत लुटू लागले. सोनं नाणं लुटत होते, तरुण आया बहिणींना उचलून घोड्यावर घेऊन जात होते. असा हा प्रसंग त्या ठिकाणी घडत होता.
पंढरपूरच्या बाहेर पडताच एक वाऱ्याच्या वेगानं खंजीर आला आणि त्या मुस्लिम सरदाराच्या मानेत बसला. तसा मुस्लिम सरदार घोड्यावरून खाली पडला. तर त्या ठिकाणी एक सहा फूट उंचीची सुंदर असे स्त्री हर हर महादेव म्हणून तो खंजीर मारलेला होता. आणि तिसरी होती कावेरी, स्वराज्याची गुप्तहेर, बहिर्जी नायकांची गुप्तहेर होती. मित्रांनो, ही कावेरी धनगर समाजातली होती ना, या मुस्लिम सरदाराला मारलं. त्याच वेळेस आदिलशाहचा दुसरा सरदार एक पळत आला कावेरीला मारण्यासाठी. त्या ठिकाणी कावेरीने आपली घरकर त्या मुस्लिम सरदाराची तलवार घेतली आणि वाऱ्याच्या वेगानं फिरवली आणि त्या मुस्लिम सरदाराचं मुंडकं धडा वेगळं केलं. परंतु कावेरी एकटीच होती हो, आणि हे मुस्लिम राक्षस भरपूर होते. दोन सैन्य त्या ठिकाणी पळत आले आणि कावेरी बरोबर लढू लागले. हर हर महादेवची घोषणा जोरात करत होती आणि ती जीवाच्या आकांतानं लढत होती, परंतु एकटी होती हो. पण तरीही घाबरत नव्हती. आणि दुसरा एक मुस्लिम सरदार त्या कावेरीला तलवार मारणार पोटावरती, त्याच वेळेस पाठीमागून एक झाडीतून जोरात खंजीर आला आणि त्या मुस्लिम सरदाराच्या मानेचा वेध घेतला त्या खंजिरानं. जाग्यावर तो सरदार खाली पडला. आणि नंतर कावेरीनी जो समोर सैन सैनिक होता मुस्लिम त्याला मारलं. पाहतोय तर काय, ते माधोजी अण्णा होते आपले स्वराज्याचे गुप्तहेर. आता ही सगळी जी गुप्तहेर संघटना होती आपली, ही धनगराच्या वेशात होती, बकरी वळत होती, म्हणजे गावकरी पंढरपूरचं. त्या इलियास खानच्या सैन्यांना वाटू लागलं की गावकऱ्यांनी हल्ला चढवला आणि ती पळू लागली आणि ती पळून गेली त्या ठिकाणी. आणि ह्या इलियास खानाचं सैन्य म्हणजेच अफजल खानाचं पंढरपूर सोडून पळून गेलं. तर अशा प्रकारे मित्रांनो, छत्रपती शिवरायांच्यामुळं हे स्वराज्य तर निर्माण झालं, पण या महाराष्ट्रातील मंदिरे वाचली आणि आज आपण हिंदू म्हणून अभिमानानं छाती पुढं करून चालतोय बघा. छत्रपती शिवराय होते, छत्रपती शंभूराजे होते, म्हणून या महाराष्ट्रातील मंदिरे वाचली आणि या महाराष्ट्रातील बारा बलुतेदार सगळ्या जाती धर्मांनी संघटित होऊन हे स्वराज्य निर्माण केलं छत्रपतींच्या विचारानं. आणि म्हणून आज आपण पंढरीच्या पांडुरंगाचं मंदिर उभं पाहतोय आणि आषाढी वारीची यात्राला आपण जातोय बघा. आणि म्हणून त्या ठिकाणी पांडुरंगाची मूर्ती आज मंदिरात उभी, ज्यानं देवालाही वाचवलं असं छत्रपती शिवराय. मित्रांनो, आषाढीच्या वारीमध्ये हा व्हिडिओ करण्याचं कारण एकच आहे हो, कारण हिंदूंनी संघटित होणं गरजेचं आहे आणि आपला इतिहास ध्यानात ठेवणं गरजेचं आहे. इतिहास कधी विसरायचा नाही, कारण या महाराष्ट्रामध्ये अजूनही गद्दार शिल्लक आहेत. ही माहिती जर आवडली असेल ना तर हर हर महादेवाची कमेंट जरूर द्या. आपण पांडुरंगाच्या पायाची नतमस्तक होण्यासाठी नक्कीच जा पंढरपूरला, आषाढी वारीमध्ये सहभागी व्हा. जय हिंद, जय महाराष्ट्र.